राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. Akshay Shinde केसमधली धक्कादायक अपडेट तुम्हाला देणार आहे मी. आज 26 तारीख आहे आणि 26 तारखेला akshy Shinde याला बदलापूर पोलीस स्टेशन पोलिसांनी कल्याण कोर्टामध्ये घेऊन गेले होते. त्याची आज तारीख होती आणि आज धक्कादायक अशी घटना ही घडली आहे की त्याला जजनी कोर्टाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी केलेली आहे. ह्याच्या अगोदर तो पोलीस कस्टडीमध्ये होता. तुम्हाला दोघांमधला फरक समजावून सांगतो. जोपर्यंत आरोपी पोलीस कस्टडीमध्ये असतो तोपर्यंत आरोपीला जामिनासाठी अर्ज करता येत नाही आणि ज्यावेळेला त्याची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी होते त्यानंतर आरोपी स्वतःची जामिनासाठी अर्ज करू शकतो. म्हणजे खूप डेंजर सिच्युएशन आहे बघा की आरोपी न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी केली आणि त्याचबरोबर आयोगाला देखील फटकारलेलं आहे कोर्टाने की सगळे डिटेल्स तुम्ही का आणले नाहीत वगैरे बऱ्याच गोष्टीत. आणि मला वाटते उद्या परवा दिवशी बुधवारी मंगळवारी उद्या हायकोर्टामध्ये देखील आपली सुनावणी होणार आहे ह्या बदलापूरच्या केस संदर्भातली. आणि पण ही सध्याची सगळ्यात डेंजर गोष्ट अशी आहे की पोलीस कस्टडीतून काढून त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये दिलेलं आहे. आता त्याच्यासाठी जामिनासाठी तो अर्ज करतोय की नाही करतोय तो पार्ट वेगळा आहे, पण अर्ज करू शकतो. अर्ज करायला तो आता मोकळा झालेला आहे. तुमचं मत आणि कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.